प्रामुख्याने दोन महिन्यानंतर होणाऱ्या कोथरूड विधानसभा निवडणुकीचे संयोजक श्री गणेश बालवडकरजी, गणेश कळमकरजी, त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका ज्योतिताई कळमकर, सगळी टीम. मला हे माहिती आहे की तुमचा मूड वेगळा आहे आणि मी जास्त नावं घेणं, जास्त भाषण केलं तर तुम्ही रागावाल. त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आणि ह्या अतिशय आनंदमयी वातावरणामध्ये उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे हा मूड काही वेगळा असतो आणि त्यामुळे शुभेच्छा देणं इतकंच पुरेल. फक्त मी एकच म्हणेन की मी खूप प्रवास करतो, काल नांदेड, परभणी भागात होतो, सर्वदूर महाराष्ट्रामध्ये हेच वातावरण आहे. याचं एक कारण म्हणजे मी नेहमी लॉजिक मांडत असतो की ज्या वेळेला दोन वर्षाचं पोट भरतं त्यावेळेला स्वाभाविकपणे मनाची भूक निर्माण होते. ती मनाची भूक काय असते, तर ती मनाची भूक जी असते त्यात अशा प्रकारच्या उत्सवांमध्ये सहभागी होणं, चांगलं चांगल्या वातावरणात आपल्याला आपली कला सादर करायला मिळणं, असं पोटाच्या भुकेनंतरची मनाची भूक भागवण्यासाठी असे खूप सांस्कृतिक कार्यक्रम. गणेश कळमकर हा आमचा असा नेता आहे की त्याला आपलं आणि आपल्या पत्नीचं नाव घेतलं तर इतरांना राग येणार नाही, परंतु त्याला असं वाटतं की बाबा आमच्याबरोबर इतरांचंही नाव घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे ह्या योजनेमध्ये असणाऱ्या कल्याणीताई टोकेकर, वैशालीताई कमाजदार, निकिताताई माताडे, जागृतीताई विचारे अशा सगळ्यांनी मिळून गेले काही दिवस ही मेहनत घेतलेली आहे. आणि त्या मेहनतीतून ज्यावेळेला अशा प्रकारचं एक आनंददायी वातावरण आम्ही सगळे पाहतो तेव्हा असं वाटतं की आपण जी मेहनत घेतली ती कारणी लागली. आणि त्यामुळे सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. हा खूप मंगल कालावधी माना, मंगल कालावधीनंतर येणारी विजयादशमी, विजयादशमीच्या नंतर येणारी दिवाळी, त्याच्यामध्ये येणारी कोजागिरी, मग त्याच्या थोडं आणखीन पुढे गेल्यानंतर मकर संक्रांती, अशी हिंदू समाजामध्ये संपन्नता होती, सगळं लुटून नेलं. संपन्नता जेव्हा असते तेव्हा माणसाला सारखं साजरं करायचं असतं, सेलिब्रेट करायचं असतं. तेव्हा आपलं मराठी कॅलेंडर काढलं तर रोज कुठला तरी सण आहे, त्यातले प्रमुख सण.